या खोटारडेपणाचा एक नमुना असा आहे की संजय राऊतांनी म्हटलं की मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादवजी यांनी 1 कोटी 30 लाख महिलांना, आमच्या बहिणींना योजना सुरळीतपणे सुरू आहे याबद्दलचं त्यांचं विधान काल आपण बघितलं. आणि मध्य प्रदेशमध्ये तर संजय राऊतवर गुन्हा दाखल झाला की संजय राऊत हे खोटारडेपणा करतायत, गुन्हाच दाखल झाला संजय राऊतवर. खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू असं काँग्रेस पार्टी म्हणताय. maharashtra त सरकार काँग्रेसचं आलं तर आम्ही योजना बंद करू असे सुनील केदार, विजय वडेट्टीवार आणि प्रणिती शिंदे बोलल्या. maharashtra त आमचं सरकार आहे, योजना सुरू झाली आणि आमचं सरकार पुढं 5 वर्ष ही योजना सुरू राहणार आहे. पण ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आले, कर्नाटकमध्ये योजना बंद केली, तेलंगणामध्ये योजना बंद केली, आसाम, हिमाचल प्रदेशमध्ये योजना बंद केली. संजय राऊत यांनी कर्नाटकबद्दल बोललं पाहिजे, तिथे काँग्रेस पार्टीने योजना बंद केली आहे, हिमाचलमध्ये बंद केली आहे, तेलंगणामध्ये बंद केली आहे. पण हा खोटारडेपणा काल उघड झाला. आमचे मुख्यमंत्री मोहन यादवजी यांनी स्पष्ट सांगितलं, संजय राऊत खोटारडेपणा करतायत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. खरं तर असा विस्फोटक बयान करून जनतेशी खोटं बोलणे, त्यांना धडा शिकवला जनतेने खोटं बोलण्याबद्दल. हरियाणामध्ये धडा शिकवला आहे खोटारडेपणाचा आणि पुन्हा हे maharashtra त खोटारडेपणा करतील तर maharashtra ची जनता सुद्धा महाविकास आघाडीला खोटारडेपणा, महाविकास आघाडीचा खोटारडेपणा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. maharashtra त सुद्धा mahayuti ला मजबूत जनता करेल, आमच्या लाडक्या बहिणी करेल. आणि आमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेबद्दल जे महाविकास आघाडीचा स्टँड आहे की maharashtra त जर महाविकास आघाडी तर आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहिणा बंद करू, खरं तर आमच्या लाडक्या बहिणीच महाविकास आघाडीच्या नेत्यांना झोडपून काढणार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.